मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ भाग दोन पाहणार आहोत. दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असा शब्द बनवायचा आहे. दिलेल्या साखळीतील दोन अक्षरं घेऊन अर्थपूर्ण शब्द आपल्याला बनवायचा आहे. यामध्ये पहा, मधलं गोलातील अक्षर अगोदर घ्यायचे आणि त्यानंतर शेजारील कोणते तरी अक्षर घेऊन अर्थपूर्ण असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. क्रमवार अक्षर घेतल्याने अर्थपूर्ण शब्द तयार होईल आणि हा शब्द अतिशय सोपे अशा पद्धतीचे हे शब्द आहेत. पहा, मध्यभागी आहे उ आणि कडेला ब, ड, स, ठ, द, न, त, र, ब आणि ड या पद्धतीचे अक्षर आहेत. मधलं अक्षर आपल्याला अगोदर घ्यायचंय आणि योग्य असं दर्शवल्याप्रमाणे अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर अगोदर घेऊया उ आणि नंतर स. उ स कुठला शब्द तयार होईल सांगा बरं? ऊस. उ आणि स हे दोन अक्षरं घेतल्याने ऊस हा शब्द तयार होईल. त्यानंतर परत एकदा उ हे अक्षर घेऊया आणि बाणाने दर्शवल्याप्रमाणे ठ हे अक्षर घेऊया. उ काय होईल बरं शब्द? उ ठ, उठ. पुढचं आहे उ आणि द. कुठला शब्द तयार होत आहे सांगा? उ द, उ द, उद. पुढचा शब्द पाहूया उ पासून सुरू होणारा. उ आणि बाणाने दाखवल्याप्रमाणे न, उ न, उ न, ऊन. पुढचा शब्द तयार झालाय ऊन. उ आणि त. उ आणि त चा होईल उत. उ आणि त पासून कुठला शब्द तयार झालाय? उत.
त्यानंतर आपण उ आणि र यांना जोडणारा शब्द पाहूया. उ र. पुढचा शब्द तयार झाला आहे ऊर. आता परत एकदा घेऊया उ आणि बाणावना दाखवलेला ब. काय तयार होईल? उ आणि ब, उ ब. पुढचा शब्द तयार होईल ऊब. आणि आता शेवटचा शब्द पाहूया, उ आणि ड, उड. कुठला शब्द तयार होईल पहा, उड. उड हा शब्द तयार झालेला आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद. आज आपण दोन अक्षरी नवीन शब्द तयार केलेले आहेत.